नमस्कार, प्राईम पॉइंट मध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मी अजिबात असं म्हणत नाहीये की मी काही गौप्यस्फोट वगैरे करणार आहे, पण एक मोठी बातमी जी आतापर्यंत कोणत्याही माध्यमांमध्ये आलेली नाही किंवा सोशल मीडियावर सुद्धा त्याची चर्चा झालेली नाही, अशी बातमी मी तुमच्या समोर घेऊन येतोय किंवा ती तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करतोय. आज खरं तर एक बातमी तुम्ही तुमच्या ऐकण्यात आली असेल, पाहण्यात आली असेल, वाचण्यात आली असेल, ती म्हणजे मुख्यमंत्री devendra fadnavis हे असं म्हणालेले आहेत की यावेळचा अर्थसंकल्प जो आहे तो मी स्वतः म्हणजे devendra fadnavis हे स्वतः तो ते सादर करणार आहे. याच्या मागचं कारण असं आहे की दोनच दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये अत्यंत महाराष्ट्राला हादरवणारी घटना घडली, ती म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री ajit pawar यांचं विमान अपघातामध्ये दुर्दैवी त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे अर्थसंकल्प आता कोण सादर करणार हा प्रश्न निर्माण झाला आणि मुख्यमंत्र्यांनी मग ते माहिती दिली म्हणूयात किंवा त्यांनी ते विधान केलंय की तो अर्थसंकल्प मी सादर करणार. मुद्दा तो नाहीये, हा अर्थसंकल्प सादर होईल, पण त्यानंतर या राज्याचा अर्थमंत्री कोण असणार? कारण अर्थ खातं, क्रीडा खातं आणि आणखीन एक खातं हे अजितदादांकडे होतं आणि मग आता जे राज्याचं अत्यंत महत्वाचं खातं आहे अर्थ खातं, हे कोणाकडे जाणार आहे हीच माहिती मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करतोय आणि ते नाव ऐकून तुम्हाला सुद्धा सुखद आश्चर्याचा धक्का बसणार. तेव्हा हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर तुमच्या देखील कमेंट्स या कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. तर मंडळी, मुद्दा असा आहे की खरं तर अठ्ठावीस तारखेला या राज्याचे उपमुख्यमंत्री श्री ajit pawar यांचं विमान अपघातामध्ये दुर्दैवी त्यांचा मृत्यू झाला. आज अजितदादांकडे या राज्याचं अर्थ खातं हे अजितदादांकडे होतं, क्रीडा खातं त्यांच्याकडे होतं, पण आता ते आपल्यात राहिलेले नाहीये आणि अगदी कालच त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले आणि लगेचच मग पवार कुटुंबियांमध्ये एकूणच आता पुढचं राष्ट्रवादीची दिशा काय असेल, उपमुख्यमंत्री म्हणून कोण होईल अजितदादांच्या जागी, याची सगळी चर्चा ही सुरू झालेली आहे. त्यातच नरहरी झिरवाळ जे आहेत अजितदादांच्या राष्ट्रवादीतले, त्यांनी एक काल असं विधान केलेलं आहे की उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवार आहेत, त्यांचा विचार व्हावा. सुनेत्रा पवार या अजितदादांच्या पत्नी आहेत आणि त्या उपमुख्यमंत्री व्हाव्यात अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे, भावना आहे. आता तुम्हाला असा प्रश्न पडेल की कालच खरं तर त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार झाले, त्या म्हणजे आपण म्हणतो ती चिता अजून पूर्णतः विझलेलीही नसेल आणि लगेचच या सगळ्या राजकीय चर्चांना सुरुवात कशी काय झाली? एक लक्षात घ्या, राजकारण असतात, राजकारणामध्ये आज पवार कुटुंब हे महाराष्ट्रातल्या राजकारणातलं एक मोठं कुटुंब मानलं जातं. अगदी कल्पना आहे की आज त्यांच्यावर प्रचंड मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. असं असताना सुद्धा शेवटी जनतेसाठी माणसांचे प्रश्न घेऊन ही मंडळी लोकांमध्ये वावरत असतात. अशा वेळेला त्यांना आपलं दुःख हे थोडंसं बाजूला ठेवून पुढचे निर्णय हे करावेच लागतात आणि ते अत्यंत जलद गतीनं करावे लागतात. आणि त्यातून हे तर पवार कुटुंब आहे जे महाराष्ट्रातल्या राजकारणातलं एक मोठं कुटुंब मानलं जातं, त्यातून ajit pawar हे सक्रिय राज म्हणजे सत्तेमध्ये होते, त्यामुळे काही निर्णय हे झटापट होणं हे अगदी स्वाभाविक आहे, अजिबात त्याच्यामध्ये काही गैर नाहीये. आणि म्हणून ही सगळी चर्चा सुरू झाली. झिरवाळांनी जसं हे वक्तव्य केलं त्याच्या लगेचच पाठोपाठ सुनील तटकरे असतील किंवा प्रफुल्ल पटेल असतील यांनी सुनेत्रा पवारांची भेट घेतली आणि या संदर्भामध्ये त्यांनी सुनेत्रा पवारांची चर्चाही केल्याची माहिती आपल्याला कळते. आता या बाबतीमध्ये नेमकं काय होणार आहे, पण एक प्रश्न हा तुमच्या मनामध्ये नक्की पडलेला असेल की जर का सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री जर होतील याची चर्चा आहे किंवा मग अजितदादांची आता त्यांच्याकडे जी खाती होती सत्तेमधली ती राष्ट्रवादीमधले कोणाकडे जाणार, ही जर चर्चा होत असेल तर तुमच्या मनामध्ये नक्की प्रश्न पडला असेल की एकीकडे चर्चा चालू आहे की दोन राष्ट्रवादी या आता एकत्र येणार, म्हणजे अजितदादा वेगळे झाले शरद पवारांपासून, तेव्हापासून दोन राष्ट्रवादी, आता त्या दोन राष्ट्रवादी एकत्र येणार याची एकीकडे चर्चा आहे. मग असं असताना जर राष्ट्रवादी एक झाली तर मग ती ज्यांच्या अध्यक्षतेखाली होईल, मग त्यांचा त्या राष्ट्रवादीचा अध्यक्ष कोण असेल, काय असेल हे सगळं पुढे ठरेलच. पण sharad pawar हे निश्चित या राष्ट्रवादीच्या मार्गदर्शक भूमिकेमध्ये असतील. पण असं असताना मग जे जेव्हा ही राष्ट्रवादी एक होईल तेव्हा ती भाजप बरोबर सत्तेमध्ये ती भाजपला पाठिंबा देणार आहे का, सत्तेमध्ये सहभागी होणार आहे का, असे अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झाले असतील. त्याचं पहिलं उत्तर मी देऊन टाकतो की हो, राष्ट्रवादी ही सत्तेमध्ये सहभागी होणार आहे आणि म्हणूनच या सगळ्या चर्चा या सुरू झालेल्या आहेत.
की आता अजितदादांकडे जी खाती होती ती कुणाला द्यायची. तर मुद्दा असा आहे की जी खाती अजितदादांकडे होती म्हणजे राष्ट्रवादीकडे होती ती आपसुकच राष्ट्रवादीतल्या नेत्यांकडे जाणार हे नक्की आहे. मग आता ती कुणाकडे जाणार? आता त्यातलं सगळ्यात महत्वाच्या खात्याची चर्चा होतीये ती म्हणजे अर्थ खातं, जे राज्यातलं सगळ्यात महत्वाचं खातं समजलं जातं. आतापर्यंत अजित पवारांकडे अर्थ खातं हे अनेकदा आलेलं आहे आणि अत्यंत उत्तम पद्धतीने अजितदादांनी अर्थ खात्याला न्याय दिलेला आहे. कोणत्या विकास कामासाठी हा पैसा सगळा जातोय याच्यावर अजितदादांची करडी नजर असायची. कुठे वायफट खर्च तर होत नाही ना याकडेही अजितदादा बघत असायचे आणि त्यामुळे अजितदादांनी अत्यंत समर्थपणाने हे अर्थ खातं सांभाळलेलं आहे. तर मग हे खातं कोणाकडे जाणार? आता उपमुख्यमंत्री अजितदादांच्या ऐवजी सुनेत्रा पवार या होतील, पण अर्थ खातं हे खूप महत्वाचं खातं आहे, त्यामुळे राष्ट्रवादीमध्ये ते कोणाकडे जाणार हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आता अनेक नावं चर्चेमध्ये येत आहेत, ती येतीलही, अजून त्याच्यावर खूप बैठका त्यांच्या होतील. मुळामध्ये दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या दृष्टीनं ही बैठक होईल. पण आज मी जे तुम्हाला नाव सांगणार आहे की या अर्थसंकल्पाच्या नंतर, कारण आता अर्थसंकल्पीय अधिवेशन हे तेवीस फेब्रुवारी पासून सुरू होत आहे, त्यानंतर मग अर्थसंकल्प राज्याचा सादर केला जाईल जो devendra fadnavis सादर करतील. पण या अर्थसंकल्पानंतर म्हणजे पुढच्या एक चार महिन्यामध्ये या राज्याला एक नवा अर्थमंत्री निश्चित मिळालेला असेल. तो कोण असेल, ते नाव काय असेल? अगदी तुम्हाला माहितीये या नावाची गेल्या काही महिन्यांपासून, अगदी गेल्या वर्षभरापासून चर्चा आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. राष्ट्रवादीतल्याच एका नेत्याची खूप जोरदार चर्चा झाली. अर्थात तो जो नेता आहे तो अत्यंत बुद्धिवान, शांत, संयमी असं ते नाव आहे. अर्थात आतापर्यंत ते तुम्हाला लक्षात आलंही असेल. होय, मी jayantpatil यांच्याबद्दल बोलतोय. असं बोललं जात आहे की पुढच्या चार महिन्यामध्ये jayantpatil यांच्याकडे या राज्याचं अर्थ खातं हे दिलं जाणार आहे. आणि या संदर्भामध्ये पवार कुटुंबियांमध्ये आता चर्चा होईल, बैठका होतील, दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याची एक प्रोसेस सगळी कंप्लीट होईल आणि मग त्यानंतर अजितदादांकडे जी खाती होती त्यासाठी ती खाती कुणाकुणाला द्यायची या बाबतीमध्ये जी काही सगळी निवड प्रक्रिया पूर्ण होईल त्याच्यामध्ये jayantpatil यांना अर्थमंत्री करा किंवा अर्थ अर्थ खातं हे त्यांना द्या अशा पद्धतीची एक मांडणी ही निश्चित होऊ शकेल. jayantpatil हे अत्यंत अनुभवी असे राष्ट्रवादीचे नेते आहेत, शरद पवारांचे अत्यंत जवळचे नेते आहेत. यापूर्वी देखील त्यांनी अर्थ खातं हे सांभाळलेलं आहे, त्यामुळे अर्थ खात्याचाही त्यांना चांगला अनुभव आहे आणि त्याचबरोबर ते एक मुरब्बी राजकारणी सुद्धा आहे. त्यामुळे असं खातं देत असताना, महत्वाचं खातं देत असताना राष्ट्रवादी पक्ष हा निश्चित विचार करणार आहे की त्या जागी कोण असावं, तर ते jayantpatil हे नाव असावं. कारण अर्थ खातं ज्या माणसाकडे असतं त्याला आपल्या पक्षाच्याही हिताचे विचार करावे लागत असतात आणि ते कोण करू शकतं तर ते jayantpatil करू शकतात. त्यामुळे मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे सांगू इच्छितो की पुढच्या एक चार ते पाच महिन्यामध्ये या सगळ्या प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर या राज्याच्या अर्थ खातेपदी म्हणजेच आतापर्यंत जे खातं अत्यंत समर्थपणाने अजितदादांनी ते बघितलं, सांभाळलं, त्यांच्यावर कितीही जरी टीका झाली, काहीही जरी कोणी बोललं तरी त्याकडे दुर्लक्ष करून राज्याच्या विकासासाठी कशा पद्धतीने राज्याच्या तिजोरीतला पैसा हा वापरला गेला पाहिजे, ह्या जसा कटाक्ष अजित पवारांचा होता तसाच तो ठेवण्यामध्ये मातब्बर आहेत ते म्हणजे आता jayantpatil. jayantpatil यांचं नाव आता त्या दृष्टीनं पुढे येईल आणि ही माहिती मला अत्यंत महत्वाच्या माणसाकडनं समजली आणि म्हणून ती तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा मी प्रयत्न करतोय. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही देखील कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स जरूर टाका. धन्यवाद.